नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे 26 तारखेला येणाऱ्या वसमत दौऱ्यावर आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर काही दिवसापूर्वी हिंगोलीच्या गुंज येथील काही महिलांचा विहिरीत पडून अपघातामध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नागरिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले पाहायला मिळाले. ते पीडित कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केलेली पाहायला मिळाली आणि त्यानंतर महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातून त्या कुटुंबांची सांत्वन भेट करण्यासाठी राजकीय मंडळी असतील, संघटना असतील, या समोर आलेल्या पाहायला मिळाल्या. काही व्यापारी मंडळी करून त्यांना आर्थिक मदत देखील झालेली पाहायला मिळाली. एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पीडित कुटुंबियांना 5 लाख रुपयाची तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 लाख रुपयाची मदत देखील जाहीर केली, पण अजून पण त्यांना त्या मदतीचा लाभ भेटलेला पाहायला मिळत नाही. आणि आता त्यातच पालकमंत्री असताल किंवा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे हिंगोली दौऱ्यावर आहेत. येणाऱ्या 26 तारखेला हिंगोली दौऱ्यावर आहेत. पाहायला गेलं तर आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि हिंगोलीचे पालकमंत्री या कुटुंबाची भेट घेणार का, हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील ज्वलंत मुद्द्याकडे आपण जाऊया. एकंदरीत पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असं आश्वासन दिलं होतं आणि त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचे अजून पण पावलं उचललेले पाहायला मिळत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे अजितदादा पवार हे वसमत दौऱ्यावर आहेत आणि त्यातच आता त्यावर देखील ते काही बोलणार का, हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांचा कर्ज माफी करणार का, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार का, हे देखील पाहणं महत्वाचं आहे. या सर्व मुद्द्यावर अजितदादा काय बोलणार याकडे सर्व हिंगोली जिल्ह्याचं लक्ष लागलेलं पाहायला मिळते. कित्येक दिवसापासून वसमत परभणी राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. निकष दर्जाचं संत गतीने काम सुरू आहे. त्याच रस्त्यावरून अजितदादा वसमत दौऱ्यावर येणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर अजितदादा या निकष दर्जाच्या कामाकडे लक्ष देणार का, हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्यासोबतच वसमत बसस्थानक त्याचं काम कित्येक दिवसापासून सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रसार माध्यम आणि समाज माध्यमावर नागरिक हे व्यक्त होतात. निकष दर्जाचं काम होत असल्यामुळे नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच वसमत वादग्रस्त बसस्टँड याकडे सुद्धा अजितदादा लक्ष देणार का? एकंदरीत पाहायला गेलं तर 40 वर्ष नागरिकांना सहारा देणारी ही बसस्थानक निकष दर्जाचं होत असल्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर प्रसार माध्यम आणि समाज माध्यमावर नागरिक निकष दर्जाचं बांधकाम होत असलेलं बोललं जातंय. एकंदरीत पाहायला गेलं तर हे सर्व प्रश्न अजितदादा वसमत दौऱ्यावर येत असल्यामुळे एकंदरीत या चार प्रश्नाकडे लक्ष देणार का? पहिला पाहिलं तर वसमत नांदेड राष्ट्रीय महामार्गाचं संथ गतीने निकष दर्जाचं काम होत असलेलं या प्रश्नाकडे, त्यासोबतच वसमत बसस्थानक निकष दर्जाचं काम होत असल्यामुळे त्याकडे पण लक्ष देणार का? तिसरा पाहिलं तर हिंगोलीच्या गुंज गावातील पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत काही देणार का, का फक्त कागदावरच राहणार, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करणार का, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. निवडणुकीच्या अगोदर महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं आणि अजितदादाची ओळख म्हणजे वाद्याचा पक्का म्हणून, दादा म्हणून अशी ओळख आहे. पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये आपण सांगू शकता आणि बातमी आवडली तर शेअर देखील करू शकता. मी देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.